Hello, good morning. स्वागत करते आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आता जवळजवळ साडे अकरा वाजून गेलेले आहेत आणि सगळी कामं तशीच आहेत. आज बऱ्यापैकी ब तब्येत बरी नव्हती, सकाळी डॉक्टरकडे गेले होते पण डॉक्टर काय भेटले नाही, त्याच्यामुळे परत आली आहे. पण फुकटची फेरी झाली, टाईम पण तेवढा गेला, त्याच्यामुळे आता सगळीच कामं लेट होणार आहेत. इथे भांड्यांचा हा पसारा सगळा तसाच ठेवला आहे, तो घासायचा आहे. कपडे धुवायचे आहेत, बाकी सगळं तसंच आहे. मिष्टीची अजून आंघोळ घालायची आहे. आत्ताच मासेवाली आली होती दारात, अथांग रडायला लागलेला, तर त्याच्यासाठी मग हे मी सौंदाळे घेतले, चारच आहेत आणि त्याला कोकम आगळ आणि मीठ असं लावून आता हे फ्रीजमध्ये ठेवते आणि नंतर मग कपडे वगैरे धुवून झाले की मग हे करून टाकते. ओ
इकडे ये.
काय इथे सांग काय ते
इकडे ये. इथे इकडे ये.
हे मिष्टीची आंघोळ झालेली आहे. आता आम्ही मिष्टीला मस्तपैकी पावडर आणि टिकली लावतो. ही आतांची powder.
How long can you hold onto your breath?
बाहेर पाऊस पडतोय भरपूर, त्याच्यामुळे आवाज काय जास्त येणार नाही माझा. तरी पण आता मी मासे फ्राय करायला घेते. एक वाजलेला आहे, जेवणाचा टायमिंग पण झालेला आहे. आजची कामं आटपायला एवढा लेट झाला मला. तर चला आता मी मासे कसे फ्राय करते ते तुम्हाला दाखवते. तर इथे मी माशांना आधीच कोकम पाणी आणि मीठ लावून ठेवलं होतं, तर त्यामुळे आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं तिखट टाकते. हे अथांगसाठी टाक करते मी, त्याच्यामुळे फार काय करणार नाही आहे. आणि थोडीशी हळद टाकून घेते. छान असं मिक्स करूया. इथे या प्लेटमध्ये रवा घेतला आहे, त्याच्यात हा एक एक पीस असा घोळवून घेते. तेलसुद्धा तिकडे तापायला ठेवलं आहे. आता हे तेलामध्ये छान असे सोडून घेऊ.
मिष्टीची संध्याकाळची तयारी झालेली आहे, मस्त फ्रेश झाली आणि मिष्टीचं आम्ही बनवलंय बाळ. दाख सांग किती टिक्की लावल्यात त्या.
इथं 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 आणि इथं.
बाळ झालीस ना तू? आतांची पण आंघोळ झाली, पण आतांग ना बाळ.
इथं नाही, इथं ना इथं गोल गोल लावाय पाहिजे इथला.
कुठे कुठे लावली आता? लावली ना गोल गोल?
अरे इथं इथं पण नाही लाव, इथं लावली, इथं लावली, इथं लावली, फक्त इथं पण नाही लावली, इथं पण इथं नाही लावली अशी.
ती काय लावली? तिथं पण लावायला पाहिजे होती.
होय, गोल गोल अशी.
हो का? तू का नाही लावलीस मग गोल गोल?
मी मी लहान नाही आहे. हा हा दादा पादू, दादा पादू.
आता आम्ही रात्रीचं जेवण करायला आलेलो आहोत, चालू केलेलं आहे. भात आणि डाळासाठी डाळीसाठीचा कुकर लावला आहे, तिकडे भात आहे. इथं आमचे मिष्टी नखरे करते. आता ते शेजाऱ्यांकडून फणसाचे गरे खाऊन आले. किती खाल्लेस?
थोडेसे.
थोडेसेच खाल्लेस. आणि इथे थोडेसे आम्हाला घेऊन आले आहे, ते आम्ही नंतर खाऊ.
सगळे लोक आल्यावर फक्त पूर्ण टमाटो, इथे लसूण आहे आणि ते टोमॅटो आणि कोथिंबीर आणि चणे आणि
हां, तर कोथिंबीर. तर ना मिस्टीला आज कडधान्याची भाजी खायची होती. आज बुधवार आहे, तर सकाळी जो जवळा केला होता तर तो आमचा शिल्लक आहे, तर तो आम्हाला होईल.
अरे दाखव बाबू, मी कशी आहे.
हा बघ.
आ? लागलं.
तर आत्ता मी थोडेसे हरभरे सकाळ दुपारी पाण्यात घातले होते आणि त्याचा बटाटासुद्धा कापून ठेवला आहे. तर आता मी त्याची भाजी करेन.
आणि मामीने मामीने पूर्ण इकडे भू बहुत सारे बटाटे.
त्याच्यासाठीची इथे तयारी करून ठेवली. टोमॅटो आणि कोथिंबीर कापून ठेवली. अरे हां, अरे होय होय, किती बोलते.
असं झालं.
तर आता भाजी वरण आणि भात असं मिस्टीसाठी आणि ऋतुराणीसाठी जेवण करू, कारण ते सकाळी आमटी केली होती तर तेव्हासुद्धा ऋतुराणी व्यवस्थित ऋतुराणी जेवली, मिस्टी काय अजिबात जेवलेली नाही, तिला आमटी आवडत नाही. तर आता वरण करूया. ही रोज वरण खाते, हिला कंटाळा कसा येत नाही काय माहिती, आम्हाला कंटाळा येतो.
आणि पिठलं खाते.
पिठलं पण खाते, पण पिठ्ठीसाठीचं कुळथाचं पीठ आता नाही आहे, नाहीतर मग पिठलं केलं असतं.
हा
चलो ठीक आहे. तर भाजी बनवताना मग ऋतू ही ऋतुराणीचंच नाव येतं तोंडात. मिस्टी तुम्हाला रेसिपी सांगणार आहे, होय ना मिस्टी?
हा.
इथे कुकरमध्ये जिरं, मोहरी, लसूण आणि टोमॅटो टाकलाय, छान परतून घेतो. मिस्टी भाजी बनवते आहे.
अहो का ह्याच्यात टाकले जिरं, मोहरी आणि टोमॅटो. आता नंतर हे टाकणार आम्ही. आणि लसूण लसूण टाकलं, लसूण पण टाकलंस ना, आणि लसूण टाकले, विसरली बोलायला. मसाला टाकते, टाकणार मसाला टाकणार. त्यात थोडं मीठ टाकायचं. आता मी वाटप टाकते.
फिरव सावकाश. ते
आता मी चणे आणि बटाटे टाकते.
ते पण परतून घे, व्यवस्थित पकडा. हम्म.
मला गरम लागतं म्हणून मी मिक्स करते अशी.
आता थोडंसं पाणी ओतून घे आणि कोथिंबीर टाक. ह्यातली कोथिंबीर टाक थोडीशी. घे अजून, अजून घे थोडी.
बस.
हां,
आणि परत मी मिक्स करणार. मी पाणी टाकणार.
पर परतून घे. घरी तरी केलं होतंस काय असं जेवण कधी? नाही ना? मग
आता बघितलंस माझी?
मज्जा येते. तर मिष्टीने छान अशी भाजी फोडणीला घातलेली आहे. आता या कुकरला झाकण लावते आणि मस्त दोन तीन दोन काय तीन चार पाच शिट्ट्या काढून घेते, म्हणजे चणे मस्त गुरगुरीत शिजतील.
हा, सगळं करून ठेवलंय मी, सगळं करून ठेवलंय.
बघ.
आता आम्ही कुकरमध्ये कुकर लावलेला आहे. आता गरम होत गरम होते तो.
तर आता आपल्या मिस्टीने मस्तपैकी जेवण करायला स्टार्ट केलं नाही, मज्जा वाटते मिस्टीला इकडे आल्या. मम्मा डाल पण बनवणार आहेस?
हा, आणि मी डाल पण बनवणार आहे. हा,
अजून आपल्याला डाल बनवायचे. कुकर थंड होतोय तोपर्यंत वाट बघूयात. ओके. डाळीमध्ये ना हळद आणि मीठ टाकून ही घोटून घेतली आहे.
ते आता मी जेवण आता मी डाल बनवणार आहे.
हां, ह्याच्यामध्ये आधी मोहरी टाक,
आता थोडं मोहरी टाकूया. हे टाकणार जिरं, जिरे टाकणार आणि ह्याच्यात थोडा मसाला टाकणार, हिंग टाकणार.
जिरं जिरं हिंग येतो, पटापट टाकण्यात तर करपेल. लसूण टाक,
आता लसूण सगळे टाकायचे.
आता मिरची टाक.
आता थोडे मिरची टाकणार.
आता तू बाजूला हो, मी फोडणी देते, नाही तुझ्या अंगावर उडेल.
आता आणि मी मिक्स करू.
हो, नंतर कर मिक्स.
आता थोडं मामीनी डाळ टाकली आहे. आता ते उडेल म्हणून मामीनी थोडं झाकून ठेवलंय. हे बघा, दिसतंय ना तुम्हाला? आता पुन्हा डाळ टाकल्यावर मी ढवलणार आहे. पिल्लं जेवण मीठ टाकणार आम्ही.
टाक, सगळी टाकते.
आता थोडं पाणी टाक,
डब्याचं पाणी घेतलंय धुवून, सगळं टाकते त्याच्यात. ते अलगत होता.
मी मिक्स करणार
आता त्याला छान उकळी येऊ दे, तोपर्यंत चला आपण बाहेर. ओके.
आणि सगळे मी बाहेरचे व्हिडिओज दाखवते तुम्हाला माकड सोबत. त्यानंतर झोपवणार, त्याचा हातच तुटलाय म्हणून मी आता झोलणार.
होय काय? दुपारी झोपलेत नाही दोघं पण, आज लवकर झोपतील. उद्या आमची मिष्टी जाणार आहे मिष्टीच्या घरी. सो उद्या सगळं शांत शांत होईल म्हणून मिष्टी आज जेवण बनवत होती, माझ्याबरोबर मदत करत होती. तर चला आजचा व्लॉग इथंच एंड करते. उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया. उद्या मिष्टीला सोडायला पण जायचं आहे मिष्टीच्या घरी, है ना?
हा, आणि मामी पण येणार आहे.
मी आता हा काय आतांग आला, आतांग आला, आतांग आला, अरे अरे पडला
आता
आणि हे बघ, ने पेपरात काय आहे बघा.
आतांग. काय दाखवतोयस? काय तुझ्या पेपरात?
धबधबा.
धबधबा दिसतोय. चल बाय कर.
धबधबा धबधबा धबधबा.
ए धबधब्या बाय कर, बाय कर. उद्या भेटतो सांग.
बाय, मी उद्या भेटते आणि उद्या दाखवते माझं घर
चलो बाय.
Bye bye.
पूर्ण तुम्हाला. आणि माझी मम्मी आणि मी दाख माझी बहीण माझं घर दाखवते तुम्हाला पूर्ण.
हा मग दीदी दिसली, बहीण कुठली दाखवशील आता?
उंडू उंडू.
उंदू उंदू.
बाय बाय. आजच्या challenge मध्ये bye bye.
Bye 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 bye.